लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरणं सर्वलोकैकनाथं. ब्रह्मानन्दं पर केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि, सद्गुरु तं नमामि. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुं, कृष्णं वंदे जगद्गुरुं. या वीणा वरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्किता पती भगवती निषेध महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दान्तो मुनीन्द्रया समागत्य तिष्ठातमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरङ्गं, परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरङ्गं. शिवदत्त शिवमहापुराण पार्वतीपते हर हर महादेव. सौराष्ट्ररूपं सौराष्ट्र सोमनाथच्च श्रीशैल्यमल्लिकार्जुनम् उज्जयिन्या महाकालोंकारे मङ्गलम् नागेश दारुकावने वारण्यस्यातु विश्वेश्वरं त्र्यम्बकं गौतमी तटे. यत्तानि ज्योतिर्लिंगानि साय प्राप्ता पठे नरा सप्तजन्मकृत पापस्मरणेन लीनेष्यति होई. कारुण्य सिंधो भवदुःखहारी तुझ विना शंभो मज कोण तारी. चंद्रमौळी रवी भाळी सतेज नेत्री त्रिहृदयाळी ब्रह्मांड दिशा मदनांतकारी तुझ विना शंभो मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची कमतीची पंचानना विश्वनिवांतकारी तुझ विना शंभो मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी सदा समाधी निजबोधवाणी उमानिवासा त्रिपुरांतकारी तुझ विना शंभो मजनाथ मदती सुरांचा दयानिधी.
आणि ते मानवी जीवास मोक्ष म्हणजे मोक्ष आणि मुक्तीचं मुक्तीचे आपण द्वा द्वार म्हणतो, कुणी त्याला मार्गदर्शक म्हणतं, अशी त्याची ख्याती आहे. वेदातले ज्ञान हे सर्वसामान्य जीवास ज्ञान व्हावे, ते सर्वांना सहजतेने मंथन करून त्याला गूढ असे सोप्या प्रकारे लोकांना समजावून देण्यासाठी अठरा पुराणाची रचना केली व्यासांनी. ब्रह्मपुराण, पद्मपुराण, विष्णुपुराण, शिवलिंग पुराण, लिंगपुराण आणि शिवमहापुराण, गरुड पुराण, नारद पुराण, भागवत पुराण, अग्निपुराण, स्कंद पुराण, भविष्य पुराण, ब्रह्मवैवर्त पुराण, मार्कंडेय पुराण, वामन पुराण, वराह पुराण, मत्स्य पुराण, कूर्म पुराण आणि ब्रह्मांड पुराण ही सर्व पुराणे व्यासजींनीच निर्माण केलेली आहेत आणि त्या ब्रह्माचे प्रतिपादन करणारी आहेत ही सर्व पुराणे. पुराण म्हणजे शिव महापुराण हे अत्यंत श्रेष्ठ आहे. या शिवपुराणाच्या एकूण सात संहिता आहेत आणि अकरा खंड असा याचा विस्तार आहे. शिवपुराणाच्या मूळ संस्कृत श्लोकाची संख्या ही चोवीस हजार इतकी आहे. एकूण चारशे चौसष्ट याच्यामध्ये अध्याय आहेत. आणि जसं भागवत महापुराणामध्ये एक कथा येते, धुंदुकारीची कथा येते आणि ती तो धुंदू फाशातून तुटत सुटत जातो, मोकळा होत जातो. तसंच हे शिव महापुराण आहे.
नाथ वासुदेव जय गोविंद हरे हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
बस यालाच आपण शिव समजतो, हो की नाही? पण हा शिव नाही, शिवाची व्याख्याच वेगळी आहे. काय आहे शिव?